नवी मुंबईतील बेलापूरमधील दयावान नेतृत्व आणि गोरगरिबांचा कैवारी लोकनेते साबू डॅनियल यांच्या निधनाने संपूर्ण नवी मुंबई शोकमग्न झाली आहे. 4 दशकांहून अधिक काळ जनसेवेत सक्रिय असलेल्या या लोकनेत्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजकार्याला वाहिलं. आज त्यांच्या पार्थिवावर श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कैरली समाज हॉल येथे हजारो नागरिक, मान्यवर आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. राजकीय, सामाजिक, कला आणि क्रीडा क्षेत्रातील अनेकांनी हजेरी लावून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी आमदार मंदा म्हात्रे यांच्याही भावना अनावर झाल्या आणि त्यांनी अश्रूंनी श्रद्धांजली वाहिली. फुलांनी सजवलेल्या शववाहिनीतून पार्थिव नेण्यात आलं असून बेलापूर गणपती मंदिराजवळ विशेष श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. लोकनेते साबू डॅनियल यांचा प्रेमळ स्वभाव, सामाजिक कार्याची निष्ठा आणि जनतेवरील आपुलकी कायम स्मरणात राहील.
एक ज्येष्ठ नगरसेवक होते आणि या विभागामध्ये जवळजवळ 95 पासून आम्ही दोघंही बरोबर नगरसेवक झालो होतो आणि त्यापासून आजपर्यंत आम्ही काम करत होतो. आत्ताच त्या दिवशी आम्ही एकत्रित 2 तास संध्याकाळी गणपती इथे जे मंदिर आहे त्यात आम्ही बसलो होतो. ते त्याला म्हणाले, बरं नाही, इतका वेळ का बसतोस तू? तर त्यांनी सांगितलं की मला लोकांशिवाय राहत नाही घरामध्ये. तिकडे येऊन 1-2 तास कोजागिरीला त्या दिवशी इथेच होता 2 तास. घरी गेला आणि अटॅक आला की काय माहिती नाही, रात्री सकाळी आम्हाला समजलं. 20 वर्ष त्यांनी जनतेची इथे प्रामाणिक सेवा केली आणि गोरगरीब जनता, त्याच्या वार्डामध्ये सगळी झोपडपट्टी होती आणि शहरही होतं, पण त्याच्या त्या निष्ठेने तो म्हणजे लोकांच्या कामाच्या निष्ठेने तो लोकांमध्ये खूप त्याचं नाव होतं. आणि असं दुःख जर कोणाच्या घरी झालं तर तो पहिली असायचा, सगळ्यात पहिला तो असायचा मदतीचा हात करायला, लोकांना बोलवायला, गाड्या आणायला, स्मशानात फोन मारायचा, हॉस्पिटलला फोन मारायचा. म्हणजे आमच्यापेक्षा तो जास्त काम करायचा त्यावेळी. अशा वेळी मी बोलायची, बोलते क्या करेगा ऐसे टाइम तो करना चाहिए ना ताई, उनका कोई नहीं है, झोपडपट्टी वाले है. मला फोन करणार, सांगणार ताई आ जाओ. माझ्या तिन्ही निवडणुकीला त्यांनी मला खूप मदत केली. एक या शिबिडीच्या झोपडपट्टी वासियांना आधार होता, हा त्यांचा आधार तो गेला आहे आणि त्याच्यामुळे ही लोक माझ्याकडे बघत आहेत पोरक्यासारखी, त्यांना त्यांच्या कुटुंबाला मी विश्वास दिला की साबूच्या नंतर मी तुमच्या पाठीमागे उभी आहे, तुम्ही अजिबात चिंता करू नका. आणि ईश्वर त्याच्या आत्म्यास खूप प्रार्थना करते की त्याला चांगली देवाकडे चांगली जागा मिळो, खूप लोकांची सेवा केलेली आहे, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
साबू डॅनियल हा आमचा मित्र आणि परिवहन समितीचा माजी सभापती आणि माजी नगरसेवक, अतिशय मेहनती आणि कष्टाळू आणि सर्वांच्या बरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने वागणारा. खरं तर ख्रिश्चन धर्मामध्ये मतदारसंघामध्ये काही लोक टक्के म्हणजे आपण 2-4% लोक जर म्हटली, अशा परिस्थितीमध्ये लोकसंख्या कमी असताना देखील या ठिकाणी बरेच वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. त्याचं कार्य अतिशय चांगलं होतं आणि हा आज अंत्यदर्शनाला मी आलेलो आहे. हा दिवस एवढ्या लवकर येईल असं मनामध्ये कोणाच्याही कल्पना नव्हती, परंतु मृत्यू हा अटल आहे, सत्य आहे. आज आपल्यातून ते निघून गेलेलं आहे. त्याच्या आत्म्यास चिरशांती लाभावी अशी मी माझ्या कुटुंबांच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या आगरी कोळी समाजाच्या वतीनं या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो. आणि निश्चितपणे त्याची पत्नी, त्याची दोन मुलं, त्याची सुना यांना जे दुःख झालेलं आहे ते दुःख सहन करण्याची परमेश्वर शक्ती देवो. आणि निश्चितपणे मी त्याचा मित्र, जर तो जरी गेला तरी देखील त्याच्या कुटुंबाचं भगत परिवाराशी नातं कायमचं राहील. त्यांच्या सुखदुःखामध्ये निश्चितपणे आम्ही कायमस्वरूपी राहू अशी या ठिकाणी सांगतो. आणि दुसरी गोष्ट अशी की एक सामाजिक बांधिलकीने आज आपण पाहतोय एवढी गर्दी, शेवटचा दिवस गोड व्हावा आपण जो म्हणतो, आणि आपली संपत्ती किती आहे किंवा काय बाकीच्या गोष्टी किती काय आहेत, परंतु जेव्हा प्रेतावर जेव्हा लोक एवढी मोठ्या संख्येने येतात त्याच्यात अर्थ असा की त्यांचा जो जन्मापासून मृत्यूपर्यंत जो तो काम आहे तो चांगला असतो, त्याच्यात अंत्यविधीला लोक जमा होत असतात. आणि म्हणून एवढी लोकसंख्या या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा झाले याचाच अर्थ की त्याचं जीवन त्यांनी सार्थक केलेलं आहे.
साबू डैनियल साहब जो है एक व्यक्ति नहीं था, वो एक शक्ति था. विवेकानंद नगर सीबीडी बेलापुर में उनका दबदबा था. गरीब लोगों का घर में कुछ भी हो उसमें वो पहुंच जाते थे. सुख में दुख में हर विषय में वो पहुंच जाते थे. आखिरी तक वो जो है उनका जो वर्चस्व जो है ना कायम रखा उन्होंने. मैं ईश्वर से प्रार्थना करता हूँ भाई उनका परिवार को और उनका आत्मा को भी शांति देवे, उनका परिवार को ज़्यादा ताकत देवे और ज़्यादा काम करे साबू डैनियल का नाम से.
हे मोठी क्षती आहे खऱ्या अर्थानं, कारण सगळ्या समाजाला बांधून ठेवणं, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व समाजाला, बौद्ध धर्माला सगळ्यांना बांधून घेऊन जाणारा एक असा युवा नेतृत्व होतो आमच्यातलं. युवापासून चालू झालं त्यांचं, काँग्रेसपासून राष्ट्रवादीमध्ये, राष्ट्रवादीमध्ये आपल्याबरोबर कंटिन्युअस सातत्याने एकत्र राहून आम्ही काम करत असताना त्यांचा मोलाची कामगिरी आर्टिस्ट विलेज खास या भागात राहिलेली आहे. महापालिकेत त्यांचं काम चांगलं होतं. सभागृहात विषय मांडताना ऑडिटपासून ते मांडायचे. त्यानंतर परिवहन सभापती झाले, त्यावेळेस सुद्धा चांगल्या पद्धतीनं परिवहनमध्ये चांगल्या सुविधा देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. मानांकन मिळवण्यासाठी परिवहनला प्रयत्न केला, इलेक्ट्रिक बसेस आणण्यासाठी प्रयत्न केला. त्याचबरोबर लोकांना, इथल्या स्थानिक लोकांना जे जे वांछेल ते ते लावया पाणी जातं या उक्तीप्रमाणे चांगल्या पद्धतीनं सुविधा देण्यासाठी अधिकाऱ्यांशी भांडून जिद्द करून लोकांपर्यंत सुविधा पोहोचण्याचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं.
साबू डॅनियल साहेब 7 तारखेला निधन झालं. त्यांच्या जाण्याने शिर्डीमध्ये एक मोठी सामाजिक, राजकीय आणि संतुलित असं असणारं वातावरण ते कुठेतरी कोलॅप्स झाल्यासारखं वाटतंय. आणि एक असा होतकरू आजपर्यंत म्हणजे त्यांचं वय जे होतं ते जाण्याचं नव्हतं, पण आजारानं त्यांना बरेच वर्षापासून त्यांना शारीरिक त्रास होता आणि त्याच्यातून ते बाहेर निघालेच नाही. गेल्या 2 वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यांना आजाराचा सामना करावा लागला आणि त्याच्यामध्ये त्यांना पॅरालाइज टाईप त्यांचा आजार वाढला. तसं बघायला गेलं तर 8 तारखेला, 7 तारखेला ते बऱ्या प्रकारे कोजागिरीच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा सहभागी झाले. त्याच्यानंतर घरी गेल्यानंतर तब्येत खालावली आणि त्याच्यामध्ये त्यांचा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईपर्यंत अंत झालेला होता. साबू डॅनियल साहेब गेल्यानंतर जो ह्या इथे जी पोकळी निर्माण झाली त्याच्यामध्ये डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की आम्ही तिघे नगरसेवक एक दिलाने एक मनाने सीबीडी विभागामध्ये कुठलंही काम असेल तर त्याच्यामध्ये मग ते स्टेडियम असो, ते आणखी कुठले काही सार्वजनिक काम असो, त्याला एक रूपाने आम्ही सगळ्यांनी मदत केलेली आहे. आणि त्याच्यामुळे या सीबीडी विभागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट, सीबीडी हे आमचं एक गावच होतं. देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व लोक या ठिकाणी राहतात. त्याच्यामध्ये साबू डॅनियल साहेबांचा मोठा हातभार म्हणजे सर्वांना एकत्र ठेवण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले त्याच्यामध्ये मग तो छोटा असेल मोठा असेल सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची खासियत होती. ती त्यांनी आज ते गेल्यानंतर ती पोकळी आता भरून काढणं फार अवघड गोष्ट आहे.
हां, साबू डॅनियल सरांना मी 1995 पासून मी त्यांना ओळखते आणि त्यांचा महानगरपालिकेच्या कामकाजाच्या अनुषंगाने सक्रिय सहभाग असायचा. सभागृहामध्ये अनेक विविध विषयांवर चर्चा व्हायची, पण ते अधिकाऱ्यांच्या म्हणजे बहुतांश वेळेस निगेटिव्ह कधी बोलत नसायचे. आणि विशेष त्यांची एक आठवण अशी आहे की ख्रिसमस ते साजरा करायचे. 25 डिसेंबरला ख्रिसमसची सुट्टी असायची आणि 26 डिसेंबरला माझा वाढदिवस, तर आमच्या कर्मचाऱ्यांसाठी खूप मोठा केक ते 26 डिसेंबरला घेऊन यायचे. 26ला सुट्टी असेल तर 27ला आणायचे, पण ते आठवणीने आणायचे आणि स्वतः मला ते बोलवायला यायचे, मॅडम आपका बर्थडे है ना, आप आओ. आणि मग मला ते केक माझ्या हातून कापून घ्यायचे आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना ते वाटायला सांगायचे. ही त्यांची खूप म्हणजे आठवण आहे. आणि आता माझा वाढदिवस साजरा करणारा लोकप्रतिनिधी एकमेव होता. मला ते खूप म्हणजे चटका लावून गेलं ते.
Thank you. देखिए, साबू जी सीबीडी के नवी मुंबई के प्रथम नगर सेवक थे। 1995 के इलेक्शन में जीत के आए, फिर 2000 में जीत के आए, उसके बाद दो बार वो स्वीकृत नगर सेवक रहे। तो it's a long journey, बहुत अच्छी। हमारा तो पर्सनल रिलेशन उनसे पॉलिटिकल पार्टी की वजह से जुड़ा, लेकिन ज़्यादा सहभाग उसमें समाजकरण का था। हमने जब अपना पॉलिटिकल करियर यहाँ पे स्टार्ट किया तो साबू जी का हमेशा जब ज़रूरत पड़ती थी मार्गदर्शन लेते थे and he was very helpful. So समाज में, सोसाइटी में किसी का अच्छा काम करना होगा तो साबू जी कभी ना नहीं बोलते थे और गाइडेंस भी देते थे और काफ़ी कुछ सीखा हमने उनसे। वो एक सीनियर सीबीडी के लीडर थे, एक सीनियर पॉलिटिशियन, एक सीनियर सोशल एक्टिविस्ट सीबीडी के थे, तो उनसे काफ़ी कुछ सीखा हमने। एंड आज वो हमारे बीच नहीं रहे, उनके फैमिली को, हम सबको ये बहुत बड़ा धक्का है कि एक अच्छा समाज सेवक जो हर गरीबों की सुनता था, समाज के हर वर्ग की सुनता था, he is not there today. वो तो घाटा कोई भर नहीं पाएगा, but still we pray for good और may his soul rest in peace and condolence to his family and all his supporters. Thank you.
Wagad Deva Patel Samaj CBD Belapur व अंबाजी गौशाळा.
അദ്ദേഹം ഒരു അത്താണിയായിരുന്നു. അതിന്റെ ഇവിടുത്തെ ഏത് പ്രവർത്തനങ്ങൾക്ക് നോക്കുകയാണെങ്കിലും നമുക്കറിയാമല്ലോ, പൊതുവായിട്ട് ഏത് കാര്യങ്ങൾ വരുവാണെങ്കിലും അതിന് നവി മുംബൈ കോർപ്പറേഷൻ തലത്തിലും സിഡ്കോ തലത്തിലും ഒക്കെയുള്ള കാര്യങ്ങൾ കൂടി നടക്കുന്നുണ്ടെങ്കിൽ അതിന് വളരെ സുഗമമായിട്ട് നടക്കാനുള്ള ഒരു സാഹചര്യം ഉണ്ടായിരുന്നു.
कुठलंही काम असो, ॲडमिशन असो, पोलीस स्टेशन असो, सोशल असो, झोपडपट्टीची लोक कुठली असो, कोण गोरगरीब असो, सगळ्यांचा कैवारी म्हणजे साबू डॅनियल. 24/7 जनतेची सेवेत राहणारा माणूस, सदैव हसमुखा चेहरा, सातत्याने एकदम शांतपणे रोज कट्ट्यावर बसून, आमच्या सीबीडीच्या राजाच्या कट्ट्यावर बसून रेग्युलर संध्याकाळी गप्पे गोष्टी करणारा माणूस आज आपल्यामधून हरपला.
ഡൽഹിയിലെ സിബിഡിയിലെ മലയാളികളെ സംബന്ധിച്ചിടത്തോളം സാബു ഡാനിയൽ ഒരു അനുഗ്രഹമായിരുന്നു. ഇവിടുത്തെ പ്രവർത്തനങ്ങൾക്കെല്ലാം അങ്ങനത്തെ എല്ലാ സംഘടനകളുടെയും ഒത്താശകൾ എത്തിക്കുവാനും അതിലുള്ള എല്ലാ രംഗത്തുള്ള ആളുകളെയും ഇവിടേക്ക് സംഭാവനയായി കൊണ്ടുവരാനും കഴിഞ്ഞിട്ടുള്ള ഒരു വ്യക്തിത്വമായിരുന്നു.
याचं दुःख फक्त सीबीडीला नव्हे तर समस्त समाजाला मानणारा.
ഇന്ന് സത്യം പറയുകയാണെങ്കിൽ സാബു ഡാനിയൽ യാത്രയായതിനു ശേഷമാണ് എന്റെയൊക്കെ മനസ്സിൽ പൊതുവിൽ ഉണ്ടായിരുന്ന ഒരു ധാരണ സാബു ഡാനിയലിന് ഒരു 65-70 വയസ്സായിട്ടുണ്ടാവുമെന്നാണ് എന്റെ മനസ്സിലുള്ള ധാരണ.
लोकांना माहीत नसेल की साबू डॅनियल हे ख्रिश्चन आहेत, पण त्या माणसाने अशी मैत्री ठेवली की आजपर्यंत सीबीडीच्या लोकांना एवढं कळेना आहे की तो कुठल्या जातीचा माणूस आहे.
സത്യം പറയുകയാണെങ്കിൽ സാബു ഡാനിയലിന്റെ മരണശേഷമാണ് സാബു ഡാനിയലിന് 59 വയസ്സായിട്ടുള്ളൂ എന്നുള്ള സത്യം ഞാൻ മനസ്സിലാക്കിയത്.
सर्वांसोबत एकसारखा वागणारा माणूस म्हणजे साबू डॅनियल. खरंच मोठं दुःख आहे साई एकता मित्रमंडळ सीबीडीच्या राजाला व पटेल समाजाला, अंबाजी गौशाळा सर्वांनाच.
അതുകൊണ്ട് തന്നെ എന്റെ മനസ്സ് പറയുന്നു, ഇനിയും എത്രയോ വർഷങ്ങൾ നമ്മളെ സേവിക്കാനുള്ള ഒരു ജീവിതം സാബു ഡാനിയലിനുണ്ടായിരുന്നു.
Thank you. Om Shanti Om. देव त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, त्यांच्या कुटुंबाला याच्यातून सावरण्याची शक्ती देवो.
പക്ഷെ ദൈവം നിശ്ചയിച്ചത്, കർത്താവ് നിശ്ചയിച്ചത്, തന്റേതായിട്ടുള്ള ദൗത്യങ്ങൾ കഴിഞ്ഞതിന് ശേഷം.
सदैव आम्ही डॅनियल परिवारासोबत आहोत आणि राहणार.
श्री साबू डॅनियल यांचं जे दुःखद निधन झालंय, त्यामुळे सीबीडीने सीबीडीच्यासाठी काम करणारा म्हणून एक खंदा कार्यकर्ता, एक खंदा नेता गमावला आहे आणि ती पोकळी कायम स्मरणात राहील. त्यांनी कधीही बाकी विचार न करता सीबीडी आणि नवी मुंबई याच्या भलाईसाठी आणि विकासासाठी जितकं काम करता येईल तितकं आयुष्यभर केलं. प्रत्येक व्यक्ती, मग ती कुठली का असणार, त्याच्यासाठी त्यांनी अगदी झटून काम केलं.
प्रशासनाकडून लोकसेवेचे बाकी काही मुद्दे असतील तर ते सगळे सोडवण्यासाठी त्यांचा हिरिरीने सहभाग असायचा. ते नेहमी संघर्षात पुढे असायचे. त्यांच्या जाण्याने जी पोकळी तयार झाली आहे ती कधीही भरून नाही येणार. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. धन्यवाद.
मला जे माहिती आहे की 1995 पासनं माझा त्यांचा संपर्क आलेला आहे. आम्ही वाशी हॉस्पिटलमध्ये काम करत असताना त्यांनी आरोग्य विभागावर अतिशय महत्त्वाची भूमिका राबवलेली आहे. स्टँडिंग कमिटीमध्ये असेल, महासभा असेल, काही हॉस्पिटलविषयी किंवा आरोग्याचे काही प्रश्न असतील, त्यांनी अतिशय सुंदरतेने आणि त्यांचा एक दरारा होता या महानगरपालिकेमध्ये. आज ते आपल्यातनं निघून गेले. त्याच्याबद्दल मी सर्व आरोग्य विभागातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे त्यांना श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
ഒരിക്കൽ കൂടി ജഗദീശ പ്രാർത്ഥിക്കുന്നു.
सीबीडीचा राजा साहित्य मित्र मंडळाचे प्रमुख सल्लागार तसेच आमचे आधारस्तंभ सन्माननीय श्री साबू डॅनियल साहेब यांचं दिनांक 7 ऑक्टोबर रोजी निधन झालं.
അദ്ദേഹത്തിന്റെ ആത്മാവിന് ശാന്തി കിട്ടട്ടെ എന്ന് ഞാൻ ഹൃദയത്തിൽ നിന്ന് പ്രാർത്ഥിക്കുന്നു.
तुम्हाला सांगावं वाटतं की कोजागिरी पौर्णिमा होती, त्या दिवशी 3 तासापूर्वी म्हणजे सायंकाळी 8:30 वाजता ते आमच्यासोबत बसले होते. तसे आमची त्यांनी चर्चा देखील केली होती आणि त्यांचं आमच्या जे सीबीडीचं साहित्य मित्र मंडळ आहे यांचं सगळं जे नियोजन आयोजन असतं, सीबीडीतील सर्वात मोठं मंडळ, त्यांचं याबाबत सर्व नियोजन हे साबू डॅनियल साहेब करत होते. यामुळे सीबीडीच्या राजा साहित्य मित्र मंडळाला मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि ही पोकळी भविष्यामध्ये कधी न भरून येणारी आहे. तसेच साबू डॅनियल साहेबांच्या समाजकारण तसेच राजकारणाबाबत सांगायचं झालं तर
Dear friends, today we say goodbye to our beloved Sabu Chettan. He was more than a friend, he was a family to all of us.
Sabu Daniel साहेब हे मागील 3 वेळा म्हणजे जवळजवळ 15 वर्ष नगरसेवक होते.
He was a true social worker and man for everyone, always ready to help,
तसेच नवी मुंबई महानगरपालिका परिवहन समितीचे जे सभापती देखील होते, त्यांच्या काळामध्ये त्यांनी सीबीडीतील जे युवा कार्यकर्ते आहेत, त्यांचे जे मित्रपरिवार आहेत त्यांना नक्कीच रोजगार संधी उपलब्ध करून दिल्या.
always with a smile. Now St. Mary's Church, CBD, Belapur and Kharghar, and the Diocese of Kalyan.
त्याबद्दल आजही त्यांना सर्व सीबीडीतील रमाबाई नगर झोपडपट्टी असो, Sambhajinagar असो, दुर्गा मातो अशा या गोरगरिबांचे कैवारी म्हणून त्यांना आम्ही मानत होतो आणि ते आमच्या निधून नक्कीच आम्हाला अतिशय फार दुखवतो.
He was with us in every moment, especially in our difficult time. Sabu Chettan lived his faith through love and service.
तसे त्यांना कुटुंबातून सावरण्याची ईश्वर त्यांना सद्बुद्धी देवो आणि साबू साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली.
He will always remember his kindness, his friendship.
धन्यवाद.